आपल्या महाराष्ट्रामध्ये हा नेहमी पदार्थ केला जातो आणि ना मी सुद्धा बनवते, कारण ना मुलं भाजीपाला खायचं म्हटलं तर नकोच म्हणतात. भाजीपालाची कोणतीही भाजी दिली, मेथी, शेपू, पालक ना त्यांना जास्त आवडतच नाही. तर मी ना त्यांच्यासाठी हा पदार्थ करते रात्रीच्या टायमिंगमध्ये. तर इथे ना मेथी आणि पालक मी स्वच्छ धुवून ना बारीक करून घेतले. त्यानंतर ना हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि मीठ असं काही वाटून घेतले. त्यानंतर ना दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतले, एक वाटी ज्वारीचं पीठ, त्यामध्ये दोन चमचे ओवा टाकलाय, मीठ टाकले थोडंसं, त्यानंतर हळद आणि तिखट तर ना हिरवं तिखट टाकलोय आपण, त्यामुळे ना लाल तिखट टाकायची आवश्यकता नाही. त्यानंतर ना जो भाजीपाला कट केला होता ते त्यामध्ये टाकले आणि थोडंसं ना लसूण लसूण आणि मीठ त्यामध्ये टाकलेलं आहे, कारण ज्या जेवढं लसूण असेल ना तेवढं ह्यामध्ये टेस्ट येते. एक किंवा दोन गडे तुम्ही नक्कीच टाका. तर छान असं घट्ट पीठ मळायचे आणि ना एक पातेलं ठेवायचे, त्या तेल, जिरे, मोहरी असं टाकायचे आणि ना तुमच्या तुम्ही जेवढं पीठ आहे ना त्यानुसार ना पाणी ठेवायचे, थोडंसं एक्स्ट्रा पाणी ठेवायचे जेणेकरून ना पातळ असं होतं. आमच्या इकडे याला ना कोंडबळे म्हणतात. याला ना गोल करून गोल करा किंवा ना शिंगोळ्या करा, तर दोन्ही म्हणतात, शिंगोळे म्हणतात आणि कोंडबळे सुद्धा म्हणतात. खूप छान आणि मस्त के हा पदार्थ लागतो. तर आम्ही लहान असताना तर आम्ही नेहमी तिकडे बनवायचो. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.